आणि एक मोठी बातमी येते ती म्हणजे प्लॅटिनम प्लाझा येथे ashwin sharma यांच्या घरावरती आयकर विभागानं छापा टाकलेला आहे. मुख्यमंत्री कमलनाथ यांचे खासगी सचिव प्रवीण कक्कड यांचे ते जवळचे मित्र आहेत. ashwin sharma आयकर विभाग आणि सीआरपीएफ आता घटनास्थळी तिथे आहेत. कुठची अप्रिय घटना होऊ नये यासाठी सगळी काळजी घेतली जाते. वैशाली मलेवार माझ्या सोबत आहेत. वैशाली, आपण बघितलं सकाळपासून हे आयकर विभागाचं धाड सत्र सुरू आहे, मात्र आता अश्विन शर्माच्या घरी देखील छापेमारीचं प्रकरण, मित्राच्या घरी छापा छापे टाकलेले आहेत, काय तिची माहिती?
वैभव, ज्या प्रकारची माहिती येते त्याच्यानुसार आज सकाळपासून ही जी छापेमारी आहे सगळं सुरू आहे, धाडी टाकण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येत पैसाही सापडला होता. पण महत्वाचं म्हणजे जेव्हा ह्या धाडी टाकण्यात आल्या तिथे जे तिथे जे राहणारे रेसिडेन्शियल लोक आहेत, रहिवासी आहेत, त्यांना याच्या खूप त्रास झाला. याशिवाय पोलिसांना, स्थानिक पोलिसांना विश्वासात न घेता सीआरपीएफने ही कारवाई केली असं देखील बोललं जातं. यामुळे सीआरपीएफ आणि लोकल पोलीस ह्याच्यामध्ये धडक झालेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे इलेक्शनच्या अगदी समोर या प्रकारच्या धाडी टाकणं, या प्रकारची कारवाई करणं हे कुठेतरी भाजपची चाल आहे असं देखील, षडयंत्र आहे असं देखील बोललं जात आहे.
नक्कीच नक्कीच वैशाली, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर बंगालमध्ये असा संघर्ष आपण बघितलेला होता आणि आता तो मध्य प्रदेशमध्ये देखील बघायला मिळतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.